आपण पाहता M H एकवीस जालना लाईव्ह मराठी. उद्या दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी शालेय शिक्षण समितीच्या माध्यमातून जिप प्रशाला हायस्कूल येथे रस्ता रोको आंदोलन करणार.
मी शालेय समिती अध्यक्ष चंपालाल देवचंद राजपूत, शाळा जिल्हा परिषद प्रशाला आन्वा येथे बऱ्याच दिवसापासून शिक्षकाची कमतरता आहे. त्यासाठी आम्ही उद्या ठीक दहा वाजता शा शालेय बंद आंदोलन करणार.
याच्यामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे?
याच्यात पालक, गावकरी आणि विद्यार्थी.
ओके.
हिंदी.
गणित, इंग्रजी, विज्ञान
गणित, इंग्रजी, विज्ञान, सायन्स जे काही असेल ते इथं वरिष्ठांनी दखल घेऊन थोडंसं आम्हाला सहकार्य करावं.
आंदोलन किती वाजता करणार सकाळी?
उद्या सकाळी दहा वाजता.
ओके.
हे सर्व बंद राहणार आहेत. आम्ही शाळेला कुलूप लावणार असून जोपर्यंत इथं शिक्षक येत नाही तोपर्यंत शाळेचं गेट आम्ही उघडणार नाही. तोपर्यंत शालेचे शिक्षक आणि विद्यार्थी हे बाहेरच असतील.
हे शाळेमध्ये शिक्षकांची किती कमतरता आहे इथं?
दहा शिक्षक इथं पदं रिक्त आहेत.
कोणत्या कोणत्या विषयासाठी?
गणित, विज्ञान आणि इंग्रजी विषयाचे शिक्षक इथं नाही आहे.
मग त्यासाठी तुम्ही उद्या किती वाजता आंदोलन होणार?
दहा वाजता इथंच शाळेच्या बा गेटच्या बाहेर रस्त्यावर.
कुठं करणार आहे? हो, ओके.